जेव्हा भाजपाला काही मुद्दे राहत नाही तेव्हा ते काहीतरी घडवतात मागील निवडणुकीवेळी पुलवामा घडवलं प्रचारादरम्यान काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांची भाजपवर टीका मतदान हे कामावर झालं पाहिजे रामावर नाही कर्म महत्वाचं आहे धर्म नाही धर्म असेल पण इलेक्शनमध्ये नाही सोलापूरचे खासदार संसदेत बोलले असते तर सोलापूर अक्कलकोटला पाणी मिळालं असतं त्यामुळे जे खासदार संसदेत बोलणार नसतील तर काय उपयोग तुमच्यासोबत धोका विश्वासघात झाला झालाय मतदान हे कामावर झालं पाहिजे रामावर नाही कर्म महत्वाचं आहे धर्म नाही धर्म असेल पण इलेक्शनमध्ये नाही धर्म कोण वापरतो जो काम करत नाही तो धर्म वापरतो भाजपाचा उमेदवार तुमच्याकडे आल्यावर त्याला एकच प्रश्न विचारा त्याची बोलती बंद होईल मागील दहा वर्षात भाजपाच्या खासदारांनी काय केलं तो तुम्हाला एकतर शिंदेनी काय केलं असं विचारेल किंवा धर्म जात पात मध्ये तोडण्याचा प्रयत्न करेल जेव्हा भाजपाला काही मुद्दे राहत नाही तेव्हा ते काहीतरी घडवतात मागील निवडणुकीवेळी पुलवामा घडवलं त्यांचे अधिकारी म्हणाले पुलवामा घडवलं कसं घडवलं तर आपल्याच जवानांच्या रक्तावर घडवलं ते एवढ्या खालच्या पातळीवर जाऊ शकता तर तुम्हाला त्यांची मानसिकता कळली पाहिजे त्यामुळे पुन्हा एकदा काँग्रेसचा काळ देशात आणा अन्यथा देशाची वाईट परिस्थिती होईल

पंधरा वीस दिवस चालते एक एक महिना चालत ते बोलले बोलले असते तर तुमची काम बोलले असते तर सोलापूरला पाणी मिळालं असत बोलले असते तर अक्कलकोटला पाणी मिळालं असतं पण बोललेच नाही मग तुमचा अपमान नाही झाला परत परत तुमच्या बरोबर धोका करण्यात आला मग निवडून देऊ काय जे बोलणारच नाही येतात आणि काय बोलायचं फक्त मागायचंय तुमच्या बाजून फक्त तुमच्यासाठी मागायचं आणि एवढा जर पुन्हा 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 तुम्हाला विश्वास घाते होत असेल तर पुन्हा तुम्ही भाजपला मतदान करणार म्हणून मी सोपा गरी तुमच्या समोर मागते मी माझ्यासाठी मतदान मागायला आली नाही मी तुमच्यासाठी मतदान मागत तुमची लढाई आहे आपल्या सगळ्यांची लढाई आहे मला तिचा माझ्या लोकांनी निवडून दिला शान कारण का मी काम करते आणि मतदान कामावर झालं पाहिजे धर्मावर नाही मतदान कामावर झालं पाहिजे धर्म कर्म महत्वाचे आहे धर्म नाही धर्म असेल पण इलेक्शन मध्ये नाही आणि कोण लोक धर्म वापरतात इलेक्शन मध्ये जे काम करत नाही ते धर्म वापरतात भाजपचा उमेदवार जर तुमच्या इथे आला तुम्ही एकच प्रश्न त्याला विचारा त्याची बोलती बांधून मागच्या दहा वर्षात सोलापूर मध्ये भाजपच्या खासदारांनी काय केलं आम्हाला नेता नव्हता ते त्यांनी बोलूच शकणार त्यांनी परत शिंदे साहेबांवरच आहे त्यांचं काम किंवा धर्म जात पाठ वापरेल आणि ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला ठरवायचं ज्या माणसाने ज्या शिंदे साहेबांनी धर्म जातपात कधीच केली नाही तुम्ही त्यांना जेव्हा जेव्हा निवडून आलं तेव्हा तेव्हा त्यांनी काम केलं आणि ज्या माणसांना धर्म जातपात करून येऊन आता ते काम करत नाही तुमच्या समोर लोक उदाहरण अजून किती तुम्ही फसता आणि मी फक्त काम करते काम करणं माझा धर्म कर मी दुसरं काही करेन तरी मी घाबरत नाही मोदींना ईडी ना मी घाबरत मी बोलते बी जे पीक कर मला तुमची कामं करायची मग जर तुमच्या बाजूनी लढायला तुमच्या बाजूनी काम करायला लोक आहेत काँग्रेस आहे जर तुम्ही आम्हाला बीजेपीला मतदान केलं तर नुकसान कोणाचं आहे विचार करा अजून तुमचा काय काय मतदार असता जेणे अजून ठरवलं नसता काय काय मतदार असतात ते ठरवलेलं आमचं ठरवलं आणि काय काय मतदार असतात जे कट बीजेपी बीजेपीच्या मतदारांना पण मी सांगतो देशाला की लावतायची लोक तुम्ही जर देशाला पुन्हा एकदा त्या किडीत सामील झालात नुकसान तुमचं आहे मग एकीकडे रोजगार करणार नाही तुम्हाला काम देणार नाही तुम्ही उपाशी मरणार आणि हे लोक फक्त धर्म जात पात करणार तुम्हाला काय पाहिजे कामासोबत राम करा ना म्हणजे शेतकरी उपाशी मरताय है। आणि ह्यांना फक्त हे सुचतंय की जाती जातीमध्ये ते निर्माण करणं किंवा या इथे येऊन हिंदी पसरवणं की हे बोलले ते बोलले तेवढंच करतायत आणि तुम्हाला कळायला पाहिजे की त्यांना असं त्यांनी केलं नाही जय रामवर जर राजकारण केलं त्यांना सांगा राम आम्ही आधीपासून मानतो तुम्ही कोण सांगा आला आम्हाला सांगायला आपण राम राम पाहुणा बोलतोच की आपण रामकृष्ण हरी बोलतोच की तुम्ही कोण आला आम्हाला शिकवायला बरोबर आहे का नाही तुम्ही कोणाला कामाला आम्हाला सांगायला आणि आम्ही सगळे मानतो तुम्ही काम काय केलं ते पहिले सांगा ना आमची उपाशी उपाय त्यावर त्यांना आणि मग बघा त्यांना तुम्ही बळवू शकता आम्ही विरोधक आम्ही करणार त्यांना जनतेने पण त्याच्या एक चक्रात मारली पाहिजे असे प्रश्न विचार आपण विचारत नाही तुम्ही त्यांना सांगा आम्ही मानतोय आम्ही धर्म मानतोय पण मी धर्माचं आणि म्हणून माझ्या लोकांनी पाठीशी राहता तू का करून प्रश्न विचारा आता तुम्हाला छण विचार आणि वळवण्याचा प्रयत्न हे लोक करतील मी तुम्हाला सांगते जेव्हा त्यांना कळत ना की त्यांची बाजू कमी आहे आणि आपली जास्त आहे तेव्हा लास्ट मध्ये त्यांना काय मिळालं नाही तर जाती मध्ये पुलवामाचे अधिकारी म्हणाले घडवलं घडलं नाही आणि कसं घडवलं आपल्या जवानांच्या रक्तावर वावढ जर खालचं पातळीला जाऊ शकतं तर आता तुम्हाला त्यांची मानसिकता काढली पाहिजे म्हणून आम्ही आहो मला काम माहिती मी तुमच्यासाठी लढते आपलीही लढाई पुन्हा एकदा काँग्रेसचे दिवस आणा ह्या देशात नाहीतर आपली परिस्थिती खूप वाईट होईल आपण वीस वर्ष मागे जाऊ